बस का भाई, पेट्रोल पंपावर गेलतो, आपल्याला पेट्रोल नव्हतं देत, पेट्रोल पेट्रोल आणलं.
रिक्वेस्ट केलं त्यांना थोडीफार, मानून गेले काका.
परत एकदा मसाल्याच्या बाजारात आलो आता आपण. बघू शकता, मसाला घेण्यासाठी परत त्याच बाबूसकडे आलो आपण. पुन्हा एकदा आलेलो, पुन्हा एकदा बाबा आपल्या आजार आहेत. बाबू काय हसना आता, हसल हसल. तिकडे पहिलं मच्छी मार्केट लागतं. मच्छी काय खाणार नाही, मच्छीलावर आता गेलेला आहे कामाला कंपनीमध्ये. आम्ही दोघे आलो.
बटाटे वीस रुपये किलो, टमाटे चला या.
मित्रांनो, न्यू ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण चाललो होतो आज चाकणच्या बाजारात. पुन्हा एकदा आपण चाकणच्या बाजारात. तर हे बघू शकता, आपण आता चाकण रोडला आलेलो आहेत. चाकण रोड फुल पब्लिक आहे इथं. इथं बघू शकता गाड्या टोकलेल्या दोन. हे बघू शकता रोजच्या प्रमाणे. पी एम टी पण गेले, आता आम्ही चालत पाय पाय. बघू शकता आता आम्ही बाजारमध्ये आलो. पहिलं मच्छी मार्केट, मच्छी मार्केट पहिलं मच्छी मार्केट लागतं. मच्छी काय खाणार नाही, मच्छीलावर आता गेलेलं आहे कामाला कंपनीमध्ये. आम्ही दोघे आलो. तर आम्ही आता चाकणच्या बाजारामध्ये आलो. आम्ही दोघे जण, आम्ही आमचा एक मित्र कंपनीत गेलेला आहे. आम्ही दोघेच बाजार घेऊ, मसाला घ्यायचे होते आम्हाला. परत एकदा मसाल्याच्या बाजारात आलो आता आपण. बघू शकता मसाला घेण्यासाठी परत त्याच बाबूसकडे आलो आपण. पुन्हा एकदा आलेलो, पुन्हा एकदा बाबू आपले आजार आहेत. बाबू काय हसना आता, हसल हसल.
बटाटे वीस रुपये किलो, टमाटे चला या. बघा बॅचलर लाईफ बघा, सगळं करावं लागतंय. घेऊन घे, सगळं करावं लागतंय. मार्केटला पण यावं लागतंय, भाजीपाला पण घ्यावं लागतंय, स्वयंपाक करावा लागतंय, कंपनीत पण जावं लागतंय, काम पण करावं लागतंय. सोपी नाही मित्रांनो बॅचलर लाईफ जगणं.
बघू शकता आता अंधार झालेला आहे. आता आम्ही रूमकडे चाललेलो आहे. बघू शकता बाबू लोक पण आलेले आहेत इकडे.
बाबू लोक लागन तेवढे बाबू लोक
बाबू लोक खातात, खाऊ दे. आम्ही दोघं आलो. चला टोमॅटो घ्यायचे होते आम्हाला. टोमॅटो टोमॅटो कसं आहेत?
गाडी असून पाय पाय फिरतो आम्ही. गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे आणि पेट्रोलसाठी बॉटल आणले खिशात. चला आता भेटूया आता पेट्रोल पंपावर आहे. अच्छा, पेट्रोल पंपावर चाललो आम्ही. तुम्ही बघू शकता बस का भाई, पेट्रोल पंपावर गेलतो, आपल्याला पेट्रोल नव्हतं देत, बॉटलमध्ये पेट्रोल आणलंय.
रिक्वेस्ट केलं त्यांना थोडीफार, मानून गेले काका. काकाचं लय मोठं होतं मन.
बघू शकता रोजचा रस्ता कंपनीतून आल्यावर आता थोडा चांगले नाही का, बऱ्यापैकी आहे ना. तर इथे एवढं चिखल असतं ना, बेकार, लय बेकार. तर बघू शकता आता अंधार पडलेला आहे. आता आम्ही रूमला आलेलो आहे. खूप अंधार पडलाय, खूप थंडी विंडी. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता आपल्या रूमला आलेलो आहे. आता जेवण बनवत आहे, बघू शकता आपण. चला तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.